मंडळी, सव्वीस नोव्हेंबरला आलेली आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठी हा उत्सव खंडोबाच्या भक्तांसाठी मोठा उत्सव असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी काय करावे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी कुठला कुळाचार कुळाधर्म करावा हे खूप महत्त्वाचं आहे. ज्यांचं कुळदैवत खंडोबा आहे त्यांनी काय करावं आणि ज्यांचं कुळदैवत खंडोबा नाही पण खंडोबाच्या भक्तीमध्ये त्यांना काही ना काही करायची इच्छा असते त्यांनी काय करावे, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे एका व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्तंड भैरवाच्या अर्थात खंडोबाच्या षडरात्र उत्सवाला, अर्थात त्यालाच खंडोबाचे नवरात्र असेही म्हणतात, त्या उत्सवाला सुरुवात होते. यंदा हा उत्सव एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होतोय. एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत खंडोबाचं षडरात्र उत्सव असणार आहे, अर्थातच खंडोबाचं नवरात्र असणार आहे. आणि सव्वीस नोव्हेंबरला असणार आहे चंपाषष्ठी. पूर्वी मली आणि मल्य ह्या दैत्यांनी लोकांना फार त्रास द्यायला सुरुवात केली. त्यानंतर भगवान शिवशंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन दैत्यांशी मोठं युद्ध केलं. तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी आणि हे युद्ध झालं होतं चंपक वनात. चंपक वनातच ह्या मणी आणि मल्य दैत्याचा वध केला होता. तेव्हापासूनच ही षष्ठी चंपक षष्ठी म्हणून ओळखली जाते. मणी आणि मल्य दैत्याचा वध करणारे शिवशंकर म्हणून त्यांना मल्हारी, मल्हारी मार्तंड, खंडोबा, खंडेराया अशा विविध नावाने ओळखले जाऊ लागले. पण एका अर्थाने ही शिवपूजाच आहे. अनेकांच्या घरी हा कुळाचार म्हणून केला जातो. पण तुम्ही सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची पूजा नक्कीच करू शकता. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची षोडशोपचारी पूजा करून खंडोबाला महानैवेद्य दाखवतात. खंडोबाचं नवरात्र सुरू झाल्यापासून अर्थात खंडोबाचे नवरात्र ते चंपाषष्ठी ह्या सहा दिवसाच्या काळात मल्हारी महात्म्य ह्या पवित्र ग्रंथाचे पारायण केले जाते.
देवापुढे अखंड दिवा तेवत ठेवला जातो. खंडेराय मणिमल्य दैत्यावर विजय मिळवत ऋषींच्या विनंतीवरून लिंगरूपाने प्रगटले ते चंपाषष्ठीच्या दिवशी. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या कुळाचार कुळधर्मामध्ये खंडोबासाठीचं जागरण आणि तळी भरणे असे विविध कार्यक्रम केले जातात. खंडेरायाच्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच यंदा एकवीस नोव्हेंबरला घटस्थापना झालेली आहे. ज्यांचं कुळदैवत खंडोबा आहे त्यांच्याकडे घटस्थापना होते. खंडोबासाठी सहा दिवसाचे उपवास देखील भक्त करतात आणि चंपाषष्ठीच्या दिवशी हे उपवास सोडतात. खंडोबा हा रक्षण करणारी देवता आहे, त्यामुळे कुटुंबाच्या रक्षणासाठी खंडोबाची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. कुटुंबाचे रक्षण व्हावे, कुटुंबात सगळ्यांना आरोग्य लाभावे, शेतीची भरभराट व्हावी ह्यासाठी खंडोबाची पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी सूर्यपूजा देखील केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी लवकर उठून बरोबर सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण करावे. तांब्याचा कळश घ्यायचा, त्यात शुद्ध पाणी घ्यायचे, त्यात थोडी कुंकू, लाल फूल मिळाले तर लाल फूल, अक्षदा घ्यायच्या आणि बरोबर सूर्य उदयाच्या वेळी सूर्याला हे पाणी अर्पण करायचे. सूर्यपूजेचा हा सर्वात साधा आणि सोपा मार्ग आहे. चंपाषष्ठीला सूर्यपूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरायाला जो नैवेद्य दाखवला जातो त्यामध्ये भाकर, वांग्याचे भरीत, कांद्याच्या पातीचाही समावेश असतो. अनेकांच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्यही कुळाचारामध्ये दाखवला जातो. प्रत्येक भागातील, प्रत्येक गावातील परंपरा ही वेगवेगळी असते. पण ह्या सर्व गोष्टींमध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे खंडेरायाची भक्ती हा महत्त्वाचा विषय आहे. आपल्या कुटुंबाचे खंडेरायाने रक्षण करावे हीच भक्तांची अपेक्षा असते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी काही गोष्टी आवर्जून टाळाव्या. त्यामध्ये मांसाहार करू नये, मद्यपान करू नये. चंपाषष्ठीच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा. चंपाषष्ठीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे वाद विवाद, भांडणे आपल्या घरात होऊन देऊ नये. कुठल्याही प्रकारची कटुता मनात आणि नात्यात येऊन देऊ नये. खंडोबा शौर्याचे देवता आहे. ह्या दिवशी शांती आणि संयम राखून खंडोबाचे पूजन करावे.
आणि खंडोबाकडे शौर्याची मागणी करावी. कुटुंबाच्या सुख समृद्धीची प्रार्थना करावी. थोडक्यात काय, चंपाषष्ठी हा फक्त सण नाही, तर परिवार रक्षण, धर्मसंस्थापना, समृद्धी, धैर्य, शौर्य ह्या सगळ्यांचा उत्सव आहे. खंडेरायाच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होऊन कुटुंबात सुख शांती यावी हीच प्रार्थना. मंडळी, तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एळकोट एळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका.